Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्या वर्षीच लावलेलं आहे, म्हणजे अनुभव काहीच नाही.
हां, अनुभव.
तीन चार सेटिंग असून साईज पण चांगली आहे.
साईज बी चांगली आहे.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, माझं नाव मच्छिंद्र शिवाजी मुळीक. आपण बारामतीमध्ये डोरलेवाडी या गावी आलेलो आहे. तर आपण कलिंगडाच्या प्लॉटमध्ये तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. तुमचं नाव सांगा.
हं. माझं नाव शरद सुभाष दळवे, डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ह्या प्लॉटला तुम्हाला लावल्यापासनं म्हणजे पूर्ण शेड्यूल कशाचं आहे, कुठल्या कंपनीचं आहे?
हां, हे आपण लावल्यापासनं पहिल्यापासनं Rama Agrotech कंपनीचं आहे. अं, सगळं दुसरं काय नाही.
दुसरं काय वापरलं आहे का आता ह्याला? हा प्लॉट तुमचा म्हणजे कुठली व्हरायटी तुम्ही लावलेली?
आपण हे मेलोडीची लावलेली आहे व्हरायटी.
लावल्यापासून ड्रिंचिंगपासून तुम्हाला म्हणजे काय म्हणजे प अडचण काय आली का?
हां, सुरुवातीला आता हे आपले पाहुणे असल्यामुळे ह्यांनाच म्हणजे ह्यांच्याच गायडन्स घेतले आणि ह्यांच्यातर्फे रामा ॲग्रोचे सगळे प्रोडक्ट्स घेतले आणि रिझल्ट चांगला आला आहे. म्हणजे हां, पहिल्याच वर्षी लावलेले आहे.
आणि पहिल्या वर्षीच तुम्ही लावलेलं आहे, म्हणजे हे पहिल्या वर्षीच लावलेलं आहे, म्हणजे अनुभव काहीच नाही.
हां, अनुभव नसताना सुद्धा म्हणजे अं, सगळे प्रोडक्ट चांगले असून अं, आम्हाला कुठलाच त्रास झाला नाही ह्याचा.
म्हणजे तुम्ही शेड्यूल पद्धतीनं वापरलं, म्हणजे फवारणी असेल, आळवणी असेल, आणि आता एक बऱ्यापैकी आपण लावल्यापासून आता हे रोप लागत नाही, आपण बी लावलेलं आहे आणि बी लावल्यापासून आपलं एक सरासरी एकावन्न बावन्न दिवस आपण झालेले आहेत.
हां, शेड्यूल पद्धतीने सगळे वाप हम्म. हां, बी लाव जा झालेले आहेत.
मग बावन्न दिवसाचा प्लॉटमध्ये आत्ता साईज किती तुम्हाला जाणवते आता?
आता आपली जवळजवळ त- तीन किलोच्या आसपास साईज झाली आहे.
म्हणजे दोन किलो तीन किलोपर्यंत साईज आता झालेली आहे.
तीन किलो साईज झाली आहे.
अजून प्लॉट आपला एक सरासरी दहा बारा दिवस अजून प्लॉट आपला एक चार किलो पाच किलोपर्यंत साईज होईल आपल्या प्रत्येक म्हणजे फळाची.
अजून चालणार. हां, साईज होणार आहे. हां.
आणि कुठला रोग काय दिसतोय का तुम्हाला कुठल्या पानावरती काय, म्हणजे तुम्ही दाखवू शकता? म्हणजे कुठलंही अजिबात म्हणजे त्या पानावरती पूर्ण हेल हेल्दी पान आहे आणि साईज पण एकसारखी.
हम्म.
सेटिंग किती असतील एका म्हणजे
सेटिंग आहेत तीन चार, तीन चार एका याला आहेत.
तीन चार सेटिंग आहेत आणि तीन चार सेटिंग असून साईज पण चांगली आहे.
साईज बी चांगली आहे.
तुम्हाला आणि काय म्हणजे सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांना, अदर शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की रामा ॲग्रोटेकचे वापरा, चांगले आहेत, रिझल्ट चांगले आहेत.
कुठली आळी नाही, ट्रिप्स नाही, म्हणजे बाकीचा काहीच रोग नाही आत्ता सध्याला.
आळी नाही, काय नाही, थ्रिप्स नाही. हां, काहीच नाही, काहीच.
म्हणजे पूर्ण टोटल आपला पहिल्या ड्रिंचिंगपासून ते आत्ता आपण हार्वेस्टिंगपर्यंत सगळं आपलं शेड्यूल रामा ॲग्रोटेकचं वापरतोय.
हम्म.
आणि पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता, एकसारखी साईज पण आहे, तुम्ही दाखवू शकता.
बघा शेतकरी मित्रांनो, प्लॉट बघा, एक सारखा प्लॉट आहे आणि साईज पण बघा बऱ्यापैकी दोन अडीच तीन किलोपर्यंत साईज झालेली. प्रत्येक बघा साईज सांगा, साईज कशी आहे?
साईज कमीत कमी तीन किलोच्या आसपास गेलेले आहे आतापर्यंत.
प्लॉट किती दिवसाचा आहे आता?
प्लॉट आहे पन्नास दिवसाचा.
पन्नास दिवसात म्हणजे लाव आपण बी लावलेलं आहे, बी लावल्यापासून पन्नास दिवसाचा प्लॉटमध्ये अडीच तीन किलोचं फळ आता झालेलं आहे.
हा, बी लावलेले झालेले आहे.
अजून एक दहा बारा दिवसात कमी कमी तीन चार किलोचं फळ ते चार किलो प्लस होईल,
चार किलोपर्यंत जाईन आसपास दहा दिवसात, अजून एक दीड किलो वाढन.
पाच किलो पाच किलोपर्यंत जाणार दहा दिवस.
पाच किलोपेक्षा जास्त जाईल. आपण बघू हार्वेस्टिंगला आपण आपण येणार आहे हार्वेस्टिंगच्या वेळेस शूटिंग करण्यासाठी, आपण बघू त्याची साईज किती होती. अजून आपल्याला एक दहा पंधरा दिवस आपण प्लॉटला अवधी आहे.
टाईम आहे.
हा बघा आता पहिला भाग आहे. आपण हार्वेस्टिंगच्या टायमिंगला पण आपण पूर्ण व्हिडिओ बघणार आहे ह्याचा हार्वेस्टिंगचा किती साईज होती काय होती. आणि पूर्ण हा प्लॉट तुम्ही बघताय ना, कुठेही रोगराई नाही काय नाही, पूर्ण पाणी म्हणजे पानं हेल्दी आहेत आणि साईज पण एक नंबर आले झालेली आहे. आणि प्रत्येक फळाला म्हणजे प्रत्येक झाडाला कमी कमी तीन चार पाचपर्यंत सेटिंग आहेत आणि एकसारखी साईज झालेली आहे. तर आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघू की त्याची साईज किती होती, टेनिस किती भरतंय. आता आपण ह्या प्लॉटला पहिल्यापासून ड्रिंचिंगला आपण वॅमॅक्स रामा कंपनीचं, परत आपण ह्या प्लॉटला सुरुवातीला टिमग्रो रामा गोल्ड हे जर ड्रिंचिंग केलेलं आहे. निमकरंजवरून आपण फवारणी केलेली आहे सहाव्या दिवशी कंटिन्यू. परत लोहा किंग वापरलेलं आहे, आता लोहा किंगची फवारणी चालू आहे आळी येऊ नयेसाठी. आणि दुसरी मन म्हणजे ज्ञानशक्ती वापरले ह्या प्लॉटला, बायोसमृद्धी वापरलेलं आहे, वेलवर्गीय वापरलेले आहे आणि सृष्टी आणि सायझरचा आता आपण त्याला डोस सोडलेला आहे. आता एक शेवटचा डोस राहिलेला सृष्टी आणि सायझरचा, तो प्लॉट एक अजून एक चार पाच दिवसानंतर आपण देणार आहे आणि त्याच्यावर आपला प्लॉट म्हणजे पूर्ण टोटल हार्वेस्टिंगला येईल. ते एक बऱ्यापैकी एक तीन आपण म्हणजे हे केलेले आहेत, म्हणजे तीन टप्पा केले आहेत, त्या तीन तीन टप्प्यामध्ये पूर्ण टोटल आपला प्लॉट आलेला आहे.
तीन टप्प केलेले
म्हणजे पहिला एक टप्पा प आपला सुरुवातीचा फुटवा आपण काढला, नंतर सेटिंगचा एक आपण पार्ट घेतलेला आहे आणि तिसरा पार्ट म्हणजे आपला साईज.
आले. साईज सगळे.
आणि जबरदस्त असं नियोजन रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून ह्या प्लॉटसाठी झालेलं आहे बारामतीमध्ये. आणि आपण ह्या पुढच्या भागामध्ये बघूया हार्वेस्टिंगच्या वेळेस दाखवूया पुढचं शेड्यूल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.